congress आणि भाजपचे कोथळे काढण्यासाठी परिवर्तन महाशक्ती तयार झाल्याचं विधान bacchu kadu यांनी केलंय. तसंच आगामी निवडणुकीत कोथळे काढणार असल्याचा निर्धार बच्चू कडूंनी बोलून दाखवलाय. दरम्यान कुणाला मुख्यमंत्री करण्यासाठी आम्ही मैदानात उतरलो नाही असं raju shetti यांनीही म्हटलंय.
आपल्याला लढायचं असेल तर मित्र हो, 75 वर्षाच्या लुटीचा इतिहास सामान्यपर्यंत नेऊन जावं लागेल. कसे कसे तुमचे कोथळे बाहेर काढले congress आणि भाजपवाल्यांना, त्यांचे कोथळे बाहेर करासाठी ही महाशक्ती आहे. छत्रपतीनं प्रतापगडावर कोथळा काढला, आम्ही या निवडणुकीत काढू, बदला घेऊ. त्या सगळ्यांना ज्या कळावर भेटन त्या कळावर मारू.
महाविकास आघाडीचा नेता कोण कुणी विचारलं, त्याचं उत्तर मिळालं. महायुतीचा नेता कोण ठरलंय, मग तुम्ही आम्हाला कसं काय विचारताय? आम्ही सगळेच नेते आहोत आणि आम्ही कुणाला मुख्यमंत्री करायचं म्हणून या मैदानामध्ये उतरलेलो नाही. आम्ही खऱ्या अर्थानं कष्टकऱ्यांचा, गोरगरिबांचा, शेतकऱ्यांचा, सामान्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी, परिवर्तन करण्यासाठी, महाशक्ती निर्माण करण्यासाठी या मैदानामध्ये आम्ही उतरलेलो आहोत.